जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित विवेकानंद कॉलेज कोल्हापूर येथे अर्थशास्त्र विभाग आणि संस्थामाता सुशीलादेवी साळुंखे स्त्री अभ्यास केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने मानवी हक्क दिनाचं औचित्य साधून एका विशेष व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या प्राध्यापक डॉक्टर प्रतिभा पैलवान, संस्थापक, राजहंस फाउंडेशन इचलकरंजी यांनी तो, ती आणि ते या विषयाचा सखोल उहापोह केला. त्यांनी तृतीयपंथी समाजाला भेडसावणाऱ्या अडचणी, सामाजिक गैरसमज, स्वीकारातील अडथळे आणि त्यांच्या दैनंदिन संघर्षांची प्रभावीपणे मांडणी केली. त्यांचे अनुभव कथन उपस्थित विद्यार्थ्यांच्या मनाला स्पर्शून गेलं आणि लिंगभान, स्वीकारशीलता व सामाजिक संवेदनशीलता याबाबत सकारात्मक दृष्टिकोन निर्माण झाला. एकंदरीत तृतीयपंथी समाजाच्या वास्तवाचं प्रभावी विश्लेषण करणारं व्याख्यान संपन्न झालं. अध्यक्षस्थानावरून बोलताना प्रभारी प्राचार्य डॉक्टर SP Thorat यांनी अशा संवेदनशील विषयांवर विद्यार्थ्यांमध्ये जागरूकता वाढणं अत्यंत आवश्यक असल्याचं सांगितलं. समाजातील विविध गटांबाबत सहृदयता, परस्पर आदर आणि सकारात्मक दृष्टिकोन जपणं ही विद्यार्थ्यांची खरी सामाजिक जबाबदारी आहे, असं स्पष्ट केलं. यावेळी BCom भाग 1 मधील समृद्धी चौगुले व रिषित प्रसाद यांनी मानवाधिकारांवरील आपली मते व्यक्त केली. यावेळी अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर कैलास पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं, तर सूत्रसंचालन डॉक्टर संपदा टिपकुर्ले यांनी केलं. या कार्यक्रमाचे आभार प्राध्यापक AB Wasekar यांनी मानले. कार्यक्रमासाठी महाविद्यालयातील गुरुदेव कार्यकर्ते, प्रशासकीय सेवक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनी बहुसंख्येने उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी राहुल भोळे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.